नमस्कार मित्रांनो, मी किरण लोंढे. मी आपणासाठी लोककल्याणासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी प्रस्तुत करत आहे. पतंजली लोककल्याणांतर्गत मी माझ्या योगगुरूंना कोटी कोटी वंदन, मोहन बंदावणे सर आणि श्री संतोष काळे सर यांच्या मार्गदर्शनांतर्गत हा व्हिडिओ मी आपल्यासमोर शेअर करत आहे. मी स्वतः एक वर्षापासून योगा करतो आहे. योगाला योगा केल्यानंतर झालेले जे फायदे आहेत निश्चि निश्चितच खूप मोठ्या प्रमाणात फायदे होतात, हे मी आपल्यासमोर शेअर करत आहोत. डायबिटीसपासून कशी मुक्तता होते, त्याचप्रमाणे बी पी असेल, कॅन्सरसारखे आजार असेल, असंख्य प्रकारचे आजार या योगाच्या माध्यमातून रिड्यूस झालेले आहेत. म्हणून योगा करताना बघा, सकाळची निव वेळ निवडायची आहे. पहाटे पाच वाजता उठून योगाला सुरुवात करायची. एक तासाचा वेळ आपल्या जीवनामध्ये द्यायचा आहे. आपण रात्री बघा योगा का करत नाही? कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त असतं, ते शरीराला घातक असतं. सकाळी ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला ऑक्सिजनची लेवल आपल्या शरीरामध्ये इन्क्रीज होते, नाड्या ॲक्टिवेट होतात आणि आपल्या ब्लड संथ गतीने या ठिकाणी सर्क्युलेशन ब्लडचं व्यवस्थित सुरुवात होते. ब्लड स सर्क्युलेशन चांगल्या चांगल्या पद्धतीने होतं. आपला हॅपीनेस, आपला नर्वस सिस्टम रिड्यूस करायला सुरुवात होते. म्हणून आपण योगाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ऋषीमुनींनी आपल्याला योगाचं महत्त्व सांगितलेलं आहे. ते शंभर ते दीडशे वर्ष आयुष्य कशा पद्धतीने जगलेले आहेत हे योगाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे. तर बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्याला तुम्ही सुखासनामध्ये बसा किंवा वज्रासनामध्ये बसा. त्यानंतर आपले हात जोडून कुलदैवतेला वंदन करायचं आहे. कुलदैवतेला वंदन करून तीन ओंकारचे जप करायचे आहे. योग मुद्रा अशा पद्धतीने करायची आहे. तीन वेळेस आपल्याला ओंकारचे जप करायचे आहे. उंच श्वास घ्यायचा आहे. तीन ओंकारचे जप झाल्यानंतर या ठिकाणी श्वसनाचे मी काही व्यायाम सांगतो, ते श्वसनाचे व्यायाम करायचे आहे. उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने उंच श्वास घ्यायचा आहे. डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने हळुवारपणे श्वास सोडायचा आहे. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. उजवी नाकपुडी बंद करून हळुवारपणे श्वास सोडायचा आहे.
अतिशय संथ पद्धतीने, कुठल्याही प्रकारचा जोरात श्वास घ्यायचा नाही, जोरात सोडायचा नाही, संथ गतीने करायचा आहे. पाच मिनिटे हा व्यायाम करायचा आहे. त्यानंतर आपण आपलं आसन सोडून सुखासनामध्ये बसायचं आहे. सुखासनामध्ये बसून बघा पुढचं आपल्याला या ठिकाणी आपल्या डायबिटीज पॅकेजला आपण सुरुवात करणार आहोत. प्रत्येक आसनाला बघा आपल्याला कपालभाती करायची आहे. कोणत्या ठिकाणी कपालभाती करायची, कोणत्या ठिकाणी संत श्वसन करायचं, कोणत्या ठिकाणी श्वास घ्यायचा, कोणत्या ठिकाणी श्वास सोडायचा, ही मी ते त्या त्या वेळेस तुम्हाला सांगेल. तुम्ही हळुवारपणे शांतपणे तो व्हिडिओ बघा, लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही आसन करत चला. आता बघा कपालभाती करताना प्रत्येक ठिकाणी कपालभाती कशा पद्धतीने करायची आहे, चुकीच्या पद्धतीने कपालभाती करायची नाही, श्वास घ्यायचा नाही आहे, घ्यायचा नाही, सोडायचा आहे. उलट्या पद्धतीने जर कपालभाती केलं तर आपल्या शरीरावर अपायकारक असे परिणाम होतात. म्हणून आपण कपालभाती करताना श्वास सोडायचा आहे. श्वास घे सोडल्यानंतर आपलं पोट मध्ये जातं, श्वास बाहेर फेकला जातो. हे बघा अशा पद्धतीने कपालभाती करायची आहे. त्यानंतर आपल्याला शीर्षासन करायचं आहे, अर्धा हलासन करायचं आहे. शीर्षासन ज्यांना जमत असेल त्यांनीच करा, शीर्षासन ज्यांना जमत नसेल त्यांनी अर्धा हलासन करा, ज्यांना करता येतं त्यांनी शीर्षासन करा. शीर्षासन करताना अतिशय हळूवार पद्धतीने शीर्षासन करायचं आहे. हळूवारपणे कपालभातीला सुरुवात. पाच ते दहा मिनिटे आसन टिकून ठेवायचं आहे. कपालभाती सुरू ठेवायची आहे. त्यानंतर हळूवारपणे आसन सोडायचं आहे. आपल्या पूर्वपदावर येऊन कंप्लीट रिलॅक्स. आपलं तळपायापासून आपलं ब्लड आहे मेंदूपर्यंत, या ठिकाणी ब्लड सर्क्युलेशन संथ गतीने मेंदूपर्यंत मेंदूला रक्तपुरवठा होतो आहे. कुठल्याही प्रकारचा हायपर टेन्शन असेल तर ते रिलीफ होतं. त्यानंतर आपण अर्धा हलासनाकडे जाणार आहोत. अर्धा हलासन करताना पाठीवर या ठिकाणी असं झोपून राहायचं आहे. आपले पाय thirty degree, ninety, sixty degree, नंतर नाईंटी डिग्री अशा पद्धतीने आपण वरती हळूवारपणे घ्यायचे आहे. ते वन एटी डिग्रीपर्यंत तुम्ही पूर्ण आपले पाय या ठिकाणी फोल्ड करायचे आहे आणि कपालभातीला सुरुवात.
त्यानंतर पाय मागे पुढे बाजूला पाच मिनिटे आसन टिकून ठेवायचं आहे. त्यानंतर हळूवारपणे पाय सरळ करून घ्यायचे आहे. डाव्या कुशीवर उठून बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यनमस्कार करायचे आहे. आम्ही या ठिकाणी दररोज सूर्यनमस्कार एक सेट म्हणजे बारा सूर्यनमस्कार दररोज सकाळी आमचे गुरुजी या ठिकाणी सूर्यनमस्कार करून घेतात. सूर्यनमस्कार करताना आपल्या आसनाच्या टोकावर उभं राहायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दिसणार नाही म्हणून मी पाठीमागे उभे राहतो, म्हणजे तुम्हाला दिसेल. नमस्कार स्थितीमध्ये संथ गतीने सूर्यनमस्काराला सुरुवात. हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, उंच श्वास घ्यायचा आहे, पाठीमागे झुकायचं आहे, श्वास रोखून धरायचा आहे, आसन टोकून ठेवायचं आहे. जेवढं मागे झुकता येईल तेवढे झुका.